नमस्कार मंडळी, या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की आजचा वाळवणीचा पदार्थ किती जास्त खुसखुशीत होणार आहे. आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळापासून एकदम खमंग, खुसखुशीत आणि तिप्पट ते चौपट फुलणारी अशी वाळवणाची चकली. कारण चकल्या म्हटलं की आपल्याला वाटतं दिवाळीतल्या फराळाच्या चकल्या, नाही, आज आपण तांदळापासून बनवणार आहोत एकदम खुसखुशीत अशा ह्या पांढऱ्या शुभ्र चकल्या. बघू शकता ओरिजिनल साईज केवढी होती आणि फुलल्यानंतर केवढी झालेली आहे. खायला अतिशय खमंग लागतात आणि फक्त तांदूळ लागतो ह्याच्यासाठी, बाकी काहीच लागणार नाही आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. खूप जास्त खमंग आणि खुसखुशीत होतात. तर सगळ्यात अगोदर एक भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण तांदूळ घेतोय. तर एक मोठी अशा आकाराची वाटी घेतलेली आहे. तुम्ही कुठलंही भांडं मापासाठी घेऊ शकता, म्हणजे आपल्याला नंतर तेच भांडं वापरायचं आहे. तर एक वाटी भरून मी जवळपास अर्धा किलो असेल वजनी प्रमाणात अर्धा किलो घेतलेला आहे रेशनचा तांदूळ. तुमच्याकडे रेशनचा असेल तर घ्या, नाही तर मग कुठलाही जाड तांदूळ घेतला तरीही चालतो. स्वच्छ पाण्याने एक ते दोन वेळेस आपण हा जो तांदूळ आहे तो धुवून घेणार आहे. आता हा जो धुतलेला स्वच्छ तांदूळ आहे हा आपल्याला दोन ते तीन दिवस भिजू घालायचा आहे. तर मी दोनच दिवस भिजू घातलेला आहे, कारण आता उन्हाळा आहे तर लवकर तांदूळ भिजला जातो आणि जर जास्त दिवस भिजवला तर मग आंबट होतो. त्यामुळे आपण दोन दिवस सलग यातलं सकाळ संध्याकाळ पाणी काढायचं आहे. जसं आपण अनारशासाठी तांदूळ भिजवतो त्याच पद्धतीने सकाळ संध्याकाळ पाणी बदलत राहायचं आहे. आणि दोन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते आता, दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ पाणी बदलल्यानंतर अजिबात या पाण्याला आंबट वास येत नाही किंवा तांदूळ खराब होत नाही. तर दोन दिवसानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी आता हा तांदूळ भिजून मस्तपैकी शुभ्र असा तयार आहे. तर डायरेक्ट आता मी दोन दिवसानंतर तुम्हाला तांदूळ दाखवत आहे. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेऊया. खूप जास्त दिवस भिजवायची गरज पडत नाही, नाहीतर मग आंबूस वास आपल्या चकलीला लागू शकतो. तर दोनच दिवस भिजवून घ्यायचं आहे, फक्त पाणी बदलण्याची काळजी मात्र घ्यायची आहे. दररोज सकाळ संध्याकाळी याचं पाणी बदलून दुसरं स्वच्छ पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी आपण हा जो तांदूळ आहे स्वच्छ पाण्यातून काढून एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिक्सरला घालताना पाणी घातलं तरीही चालतं, ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आत्ता गरजेचं नाही आहे, कधी पाणी योग्य प्रमाणात घालायचं तेही सांगणार आहे. तर थोडंसं पाणी याच्यामध्ये मी घालून छानपैकी एकदम मस्त जेवढी बारीक याची पेस्ट करता येईल तेवढं याला फाईन असं वाटून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये तांदळाचे दाणे किंवा छोटे छोटे तुकडे राहू नये म्हणून आपण काय करणार आहोत, तर इथे आपण हा जो चीक आहे किंवा तांदळाची जी पेस्ट आहे ती अशा पद्धतीने चाळणीने आता गाळून घेणार आहोत. तर आजची ही जी चकली होणार आहे खरं तर तांदळाच्या चिकाची चकली आहे, कारण आपण जसा गव्हाचा चीक करतो किंवा गव्हाची चिकाची कुरडई बनवतो त्याच पद्धतीचा चीक आपण तयार करत आहे आणि सेम त्याच चवीची आपली ही जी चकली आहे ती तयार होते. यापासून तुम्ही कुरडयासुद्धा बनवू शकता, असं नाही की चकल्याच बनवल्या पाहिजे.
तर आपण सेम सगळा तांदूळ अशा पद्धतीने ह्या चाळणीने गाळून घेतलेला आहे. आता खाली पाण्यामध्ये किंवा या चिकामध्ये अजिबात तांदळाचे कण वगैरे राहिलेले नाही आहे, एकदम फाईन पेस्ट आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, जवळपास एक मोठा असा तांब्या भरून पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण आपल्याला आता ह्या तांदळाचा चीक हवा आहे. तर चीक कसा निघेल, याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, मग तांदळाचा खरा जो चीक आहे तो खाली बसतो आणि फक्त पाणी वरती तरंगतं. तर ते पाणी आपण नंतर दुसऱ्या दिवशी काढून टाकणार आहोत. आता आपल्याला परत याला एक दिवसासाठी ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर चार ते पाच तास ठेवलं तरीही चालेल. सकाळी सगळी प्रोसिजर करायची आणि दहा वाजेपर्यंत ठेवून द्यायचं. दहा ते अकरा वाजता तुम्ही कुरडया किंवा चकल्या करू शकता, पण मी याला रात्रभर असंच ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता पाणी वरती आलेलं आहे. चुकून माझ्याकडून थोडासा ताटाचा धक्का लागला आहे म्हणून थोडासा चीक हलका वरती आलेला आहे, पण काही हरकत नाही. अजून मी थोड्या वेळाला खाली बसू देते, म्हणजे चीक आपला खाली बसेल आणि वरती स्वच्छ पाणी जे असतं अलगद हाताने तुम्हाला ते पाणी काढून टाकायचं आहे. म्हणजे काय होईल, खाली फक्त आपल्याला तांदळाचा चीक मिळेल आणि त्यापासून आपण आता ही चकली तयार करणार आहोत. तर आता हे जे वरचं पाणी आहे ते मी काढून घेते. धक्का लागल्यामुळे थोडंसं हे ढवळलं गेलं आहे, पण तुम्ही आरामशीर काढा, म्हणजे वरचं फक्त पाणी पाणी निघून येईल. तर आता मी हे जे पाणी आहे ते काढून घेते. खाली आपला तांदळाचा घट्टसर असा चीक बसलेला आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवते. तर खायला अगदी अप्रतिम खुसखुशीत अशा चवीची ही चकली तयार होते. थोडीशी मेहनत आहे, पण वर्षभरासाठी जर तुम्हाला या चकल्या साठवून ठेवायच्या असतील तर नक्की करून बघा. बघू शकता खाली अशा पद्धतीने चीक आपला इथे तयार झालेला आहे. आता हा जो तांदळाचा चीक आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये हा सगळा तांदळाचा चीक घालून घेते. बघू शकता एक भांडं भरून जवळपास हा चीक इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला हे भांडंच पाणी मोजण्यासाठी घ्यायचं आहे. जेवढा चीक आहे तांदळाचा तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याच भांड्याने मी आता चीक दुसऱ्या भांड्यात काढून त्याच भांड्याने एक भांडं इथे घेतलेलं आहे पाणी. आणि पाणी किंवा कुरड्याचा चीक शिजवताना मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थितपणे आपल्याला ते हलवलं जाईल. जे पाणी घातलेलं आहे त्याला मस्त छान खळखळून गरम होऊन द्यायचं आहे, खळखळून उकळी आली पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर इथे मी एक टीस्पून मीठ घातलेलं आहे. वाळवणीच्या कुठल्याही पदार्थामध्ये खूप जास्त मीठ घालू नका, नाहीतर मग वाळल्यानंतर पदार्थ तो खारट होण्याची शक्यता असते. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे पापडखार. तर पापडखार घालणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमच्या चकल्या तिप्पट ते चौपट फुलतात आणि खूप जास्त खुसखुशीत होतात आणि तेलकटसुद्धा होत नाही. बाजूला थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे, आवश्यकता वाटल्यास वापरणार आहोत, नाही तर काहीच गरज नाही. थोडंसं एक ते दीड वाटी पाणी गरम करून ठेवलं आहे. पाण्याला मस्त छान खळखळून उकळी आली की आपल्याला हा जो तांदळाचा चीक आहे मस्त एका हातात विस्कर किंवा चमचा घ्यायचा आणि हा जो चीक आहे तो आपल्याला अशा पद्धतीने या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, हटून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण चीक घातल्यानंतर जरी मिश्रण पातळ वाटत असलं तरीसुद्धा जसा जसा तांदळाचा चीक शिजत जातो तसं तसं हे जे मिश्रण आहे चकलीचं ते घट्ट होत जातं, म्हणजे शिजायला सुरुवात होते.
तर याला दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण छान शिजवून घेणार आहोत. आणि हे शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी सुद्धा काहीच घाबरायची गरज नाही आहे. सगळ्या टिप्स तुम्हाला इथून पुढे मिळणार आहेत, कारण पहिल्यांदा जरी तुम्ही अशा पद्धतीचा कुठलाही चिकाचा किंवा कुरडईचा प्रकार करणार असाल तरी तो बिघडता कामा नये, म्हणून व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत बघा. तर तीन ते चार मिनिटातच बघू शकता मिश्रण किती पातळ होतं आणि आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर लो फ्लेमवरती गॅसची फ्लेम लो करून आपण दोन ते तीन मिनिटं याला एक वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढल्यानंतर अजून मिश्रण पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. अजून याला आपण जवळपास दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये पुन्हा चमच्याने मिक्स करत जायचं आहे, म्हणजे तळाला खाली आपला हा तांदळाचा चीक चिकटणार नाही. नंतर टोटल दहा मिनटं मी मध्ये मध्ये याच्यावरती झाकण ठेवलं आहे दोन तीन मिनटासाठी, परत काढून परत मिक्स करून हा जो तांदळाचा चीक आहे शिजवून घेतला आहे. तांदळाच्या चिकाला पाण्याचा ओला हात लावल्यानंतर जर चीक हाताला चिकटत नसेल किंवा आपल्या चिकाचा रंग पहिल्यापेक्षा पांढरा शुभ्र आणि काचेसारखा दिसत असेल आणि असा चमचा याच्यामध्ये घट्ट उभा राहत असेल तर समजून जायचं आपला चीक इथे कुरडई किंवा चिकाच्या चकल्या करण्यासाठी तयार आहे. टोटल मी पंधरा ते सोळा मिनटं चीक शिजवून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून देऊया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता चकल्या कुठल्या साच्यानी किंवा मोल्डनी करायच्या. तर असा हा जो दिवाळीचा चकलीचा साचा असतो तोच मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कुठला असेल तो घेऊ शकता. आणि बस याच्यामध्ये हा जो चीक आहे तो थोडासा कोमट झाल्यावर भरला तरीही चालेल. मी गरम गरमच दाखवत आहे, कारण हे मिश्रण थोडंसं कोमट झालं किंवा हाताला सोसेल असं झालं तरीही साच्यात भरून अशा पद्धतीने गोल गोल तुम्हाला चकल्या करून घ्यायच्या आहे. खूप जास्त मोठ्याही नाही करायच्या, मध्यम आकाराच्या. आणि याची जी टोकं आहेत दोन्ही ती मस्तपैकी जोडून द्यायची आहे, नाहीतर मग तेलात गेल्यानंतर चकली सुटते. तर काय करायचं आहे, जर साचा गरम असेल तर थोडासा त्याला एखादा कॉटनचा रुमाल वगैरे गुंडाळून अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर करायला अगदी सोप्या आहेत, थोडीशी मेहनत आहे, पण वर्षभराचा जर वाळवणीचा पदार्थ छान प्रकारे तुम्हाला करायचा असेल तर आजची ही रेसिपी एकदम मस्त फुलप्रूफ रेसिपी आहे. पूर्ण तुम्हाला प्रमाणासहित रेसिपी दिलेली आहे. मस्तपैकी पन्नास ते बावन्न चकल्या एवढ्या प्रमाणात होतात, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि मस्त एक ते दीड दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर आपली ही जी चकली आहे ती तयार आहे. जर ऊन नसेल तर एक दिवस पंख्याखाली आणि दुसऱ्या दिवशी फक्त तीन ते चार तास ऊन दाखवायचं आणि बस आपल्या चकल्या वाळवून तयार होतात. आता चकल्या तळून दाखवते. तर कडकडीत अशा तेलामध्ये आपल्या ह्या ज्या तांदळाच्या चकल्या आहेत किती फुलतायत बघू शकता, तिप्पट ते चौपट फुलायला लागलेले आहेत. आणि याची टोकं का जोडून घ्यायची ते सांगितलं होतं, अशा पद्धतीने चकल्या खुलतात म्हणून तुम्हाला टोकं याची जोडून घ्यायची आहे, म्हणजे चकल्या व्यवस्थितपणे गोल गरगरीत राहतील. तर अशा पद्धतीने आपली ही चकली तुम्हाला इथे दाखवत आहे. मस्तपैकी हलकी फुलकी, अजिबात तेलकट न होणारी आणि पांढरी शुभ्र अशी खमंग, खायलाही अप्रतिम लागते. हवं असल्यास याच्यात थोडासा ओवा जिरासुद्धा घालू शकता तुम्ही चिकामध्येच. तर मस्तपैकी आवाजावरूनच तुम्हाला इथे अंदाज आला असेल की किती जास्त ह्या खुसखुशीत होतात.
मस्त स्नॅक्स आहे, वाळवणीचा पदार्थ आहे. मुलं जर कुरकुरे वगैरे मागत असतील तरीसुद्धा किंवा मग आमरसाबरोबर जर तुम्हाला वाळवणीचा पदार्थ बनवायचा असेल तरीसुद्धा ह्या चकल्या खाऊ शकता. अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा ही रेसिपी. सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या रेशनच्या तांदळाच्या चकल्या कशा वाटल्या. व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर जास्तीत जास्त लाईक करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा खूप जास्त मेहनत लागते. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye.